दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 6:30 वाजता ते दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजीचे सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी विश्वराज लालू राठोड, राहणार तिऱ्हे तांडा, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर यांच्या मालकीचे 30,25,000 रुपये किमतीचा पिवळ्या रंगाचा 3D SX JCB machine, त्याचा क्रमांक MH 13 EK 6076 हा कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेला म्हणून मजकुराच्या दिलेल्या फिर्यादीवरून सोलापूर तालुका पोलीस ठाणेस गुन्हा दाखल झाला आहे. सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेला जेसीबी व अज्ञात आरोपी यांचा शोध घेऊन गुन्ह्याची उकल करण्याच्या अनुषंगाने सोलापूर तालुका पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस अंमलदार अतुल कुलकर्णी, प्रीतम यावलकर, अपर पोलीस अधीक्षक संकेत देवळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर ग्रामीण, सोलापूर ग्रामीण उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली शोधार्थ असताना पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांना त्यांचे गोपनीय बातमीदार यांच्याकडील गुन्ह्यातील चोरीस गेलेला जेसीबी हा कर्नाटक राज्यात असल्याची बातमी मिळाली. पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी मिळालेल्या गोपनीय बातमी गुन्हे प्रकटीकरणातील अंमलदार यांना सांगितली होती. संकेत देवळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी, सोलापूर ग्रामीण उपविभाग सोलापूर यांना सर्वांना विशेष मार्गदर्शन करून त्या सूचना करून कर्नाटक राज्यात रवाना केले होते. त्याप्रमाणे गुन्हे प्रकटीकरणमधील अंमलदार यांनी चोरीस गेलेल्या जेसीबीचा मिळालेल्या बातमीप्रमाणे कर्नाटक राज्यात शोध घेतला असता त्यांना बोमनहल्ली, तालुका सुरपूर, जिल्हा यादगीर, राज्य कर्नाटक येथून चोरीस गेलेला जेसीबी आरोपीचा शिताफीने शोध घेऊन 30,25,000 रुपये किमतीचा जेसीबी व दोन आरोपी यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे गुन्ह्याचा तपास केला. सुरुवातीस त्या दोघांनी उडवा उडवीचे उत्तरे दिली. त्यानंतर त्यांना अधिक विश्वासात घेऊन विचारपूस करून तपास केला असता त्या दोघांनी त्याचे इतर एक साथीदार यांच्यासह गुन्हा केला असल्याची कबुली दिली. त्यानंतर ताब्यात घेतलेल्या दोन्ही आरोपी व त्याचा एक साथीदार अशा तीन आरोपी यांना दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी अटक करून दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी न्यायदंडाधिकारी सोलापूर यांच्या न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्या सर्वांची दिनांक 4 जानेवारी 2025 पर्यंत पोलीस कस्टडी सुनावली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुनील बनसोडे करीत आहे. सदर तिन्ही आरोपी यांच्याकडे अशा प्रकारच्या गुन्ह्यांची उकल होण्याच्या अनुषंगाने तपास सुरू असल्याची माहिती संकेत देवळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी, सोलापूर ग्रामीण उपविभाग सोलापूर यांनी सांगितले आहे. सदरची कारवाई अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, प्रीतम यावलकर, अपर पोलीस अधीक्षक, संकेत देवळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी, सोलापूर उपविभाग सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल देशपांडे, पोलीस निरीक्षक प्रभारी अधिकारी, Solapur तालुका पोलीस ठाणे यांच्या नेतृत्वाखाली Solapur तालुका पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक महेश घोडके, गुन्हे प्रकटीकरणातील पोलीस हवालदार नागेश कोंदे, राहुल महिंद्रकर, पोलीस नाईक लालसिंग राठोड, अनंत चमके, पोलीस अंमलदार पैगंबर नदाफ, वैभव सूर्यवंशी व सायबर पोलीस ठाणेकडील युसुफ पठाण यांनी पार पाडली आहे.